नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचवल Swami Krupa Creations या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. बघता बघता 2025 साल संपत सुद्धा आलं आणि डिसेंबर महिना उजाडला. पण हा डिसेंबर महिना आपल्यासाठी मराठी चित्रपटांची भेट घेऊन आलेला आहे आणि 12 डिसेंबर 2025, 12/12/2025 या दिवशी प्रदर्शित होतोय एक नवा कोरा मराठी चित्रपट उत्तर. आणि त्याच चित्रपटाबद्दल ट्रेलर रिव्ह्यू बद्दल आपल्याला आज बोलायचंय. मित्रांनो, ट्रेलर रिव्ह्यू सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला आणि मुख्य म्हणजे हा ट्रेलर रिव्ह्यू सोहळा गाजला तो सुप्रसिद्ध अभिनेत्री काजोल आणि त्यांची माता, त्यांच्या मातोश्री तनुजा यांच्या उपस्थितीमुळे. आता ट्रेलरकडे येऊया. कसं आहे बघा, आजची पिढी म्हणजे जेनझी आपण जे बोलतो ही एका AIच्या विश्वात दडलेली असते, मोबाईलमध्ये दडलेली असते आणि त्यामुळे घराघरातला संवाद कुठंतरी, आई मुलातला संवाद हा कुठंतरी हरवलाय की काय असं आपल्याला वाटू लागतं. आणि मग असा जेनझी पिढीतला मुलगा निनाद आणि त्याची आई आणि निनादची मैत्रीण क्षिप्रा या तिघांच्या व्यक्तिरेखांना न्याय देणारी एक फिल्म, अर्थात आई मुलाच्या नात्यावरती भाष्य करणारी फिल्म, भाष्य करणारा मराठी चित्रपट Kshitij Patwardhan लिखित दिग्दर्शित उत्तर हा प्रदर्शित होणार आहे 12 डिसेंबरला. ट्रेलर कमाल झालेला आहे. मुख्य म्हणजे त्यातले जे संवाद आहेत ना, ते संवाद ऐकूनच चित्रपटाची उत्सुकता वाढते की मुळात त्या आजची पिढी कशी बोलते त्या तो संदर्भ आहे. किंवा आपण बघा ना की ऑनलाईन एखादी गोष्ट मागवतो, पण जुन्या पिढीचा म्हणजे आपल्या आई वडिलांच्या पिढीचा कदाचित विरोध असतो त्याला की अरे जा ना, जाऊन काय फरक पडतोय, जाऊन घेऊन ये काहीतरी गोष्ट. मग मुलगा असं म्हणणार की कशाला 40 पायऱ्या उतरायच्या. हा संदर्भ सुद्धा त्या ट्रेलरमध्ये तुम्हाला दिसतो. त्याचप्रमाणे आई मुलाच्या नात्यातले जे खटके असतात, प्रेमळ खटके, ते सुद्धा आपल्याला जाणवतात. अर्थात जेनझी मधली जी दोन पात्र आहेत, निनाद आणि क्षिप्रा, निनादच्या भूमिकेतला Abhinay Berde आणि क्षिप्राच्या भूमिकेतली Hruta Durgule, या दोघांच्या भूमिकांची कल्पना येते. आणि मुख्य म्हणजे सर्वात आनंदाची गोष्ट ही की अभिनेत्री Renuka Shahane यांचा या वर्षातला हा एक नवा कोरा चित्रपट आहे. याच्या आधी आपण यावर्षी त्यांना देवमाणूस मध्ये वेगळ्या भूमिकेतनं बघितलेले आहे, त्याचाही रिव्ह्यू आपण केला होता. नसला बघितला तर रिव्ह्यू स्वामी कृपा क्रिएशनला सबस्क्राईब करा आणि देवमाणूसचा रिव्ह्यू पण तुम्ही बघू शकता परत एकदा. आणि हो, आता उत्तरमध्ये त्यांची जी भूमिका आहे, आईची भूमिका आहे आणि त्यामुळे ती जी केमिस्ट्री आहे ना, म्हणजे Renuka Shahane आणि Abhinay Berde यांच्यातली जी केमिस्ट्री आहे ती आपल्याला उत्तम दिसते त्या ट्रेलरमधून सुद्धा. म्हणजे अगदी कपडे नीट वॉशिंगमध्ये टाकणं आणि त्या संदर्भातले जे आईचे डायलॉग्स होत असतात ते सुद्धा आपल्याला इथे दिसतात. आणि मुख्य म्हणजे एक वेगळी गोष्ट आहे की या चित्रपटात AIनी एखादं पात्र काहीतरी उभं केलेलं आहे. आता AIनी कुठलं पात्र उभं केलं आहे मी नाही सांगणार तुम्हाला, त्यासाठी तुम्हाला 12 डिसेंबर पर्यंत वाट पाहावी लागेल. पण जसं ट्रेलर लॉन्च व्हायला सांगितलं गेलं की AI विरुद्ध AI असा संघर्ष जो आहे तो या चित्रपटात तुम्हाला कदाचित बघायला मिळेल. आणि Kshitij Patwardhan बद्दल काय बोलावे सुचत नाहीये. इतके उत्तम प्रोजेक्ट्स तो करत असतो, एक उत्तम लेखक आहे. चित्रपट दिग्दर्शक म्हणून त्याची ही पहिली फिल्म आहे, त्याबद्दल त्याला आपण शुभेच्छा देऊया. आणि मुख्य म्हणजे अतिशय उत्तम पद्धतीनं हा चित्रपट आपल्यासमोर येणार आहे. ट्रेलर तर उत्तम झालेलाच आहे, आता उत्सुकता आहे 12 डिसेंबरची. निर्मिती सावंत सुद्धा आपल्याला या चित्रपटात एका वेगळ्या भूमिकेतनं दिसत आहे. काय असणार आहे त्यांची भूमिका? ऋता दुर्गुळेबद्दल काय बोलावं? ऋता दुर्गुळेचा अभिनय तर ग्रेटच असतो. आरपार सारखी फिल्म तिने या वर्षी केलेली आहे आणि आता यामध्ये सुद्धा एक वेगळ्या पद्धतीचा रोल आहे. तेव्हा उत्सुकता ताणून ठेवा. आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा काय वापर केलाय, तो कथानकात आहे का तो चित्रपटात आहे, कसं आहे तुम्हाला कळेलच 12 डिसेंबर. उत्तर चित्रपटाच्या निमित्ताने आम्ही Renuka Shahane, Abhinay Berde, Hruta Durgule आणि Kshitij Patwardhan या सगळ्यांच्या मुलाखती घेतलेल्या आहेत. त्या नक्की बघा Swami Krupa Creations वरती. धन्यवाद.